आज काय झालं कोर्टात? Dr. Shirish Valsangkar आत्महत्या प्रकरणामध्ये जे आहे कोर्टात जे आहे अ, तपास अधिकाऱ्यांनी पण त्यांचे वेगवेगळे पुरावे सादर केले, तुम्ही देखील जोरदार युक्तिवाद केलेला आहे, तर अ, काय झालं अपडेट आज?
आज तीन दिवसाचा पी सी आर संपला होता, त्यामुळे आज पुन्हा हजर केले आयोग आणि पुन्हा वाढीव तीन दिवसाचा पी सी आर मागितला. त्याच्यामध्ये तपास अधिकाऱ्याचं असं म्हणणं आहे की या तीन दिवसामध्ये आम्ही तपासात प्रोग्रेस केलेली आहे आणि एक दहा ग्राउंड त्यांनी कोर्टासमोर न्यायालयासमोर मांडले आणि त्या दहा मुद्द्यावरती पुन्हा वाढीव तीन दिवस पी सी आर देण्यात यावे अशी मागणी केली. त्यांचा युक्तिवाद झाला, सरकारी वकिलांचा युक्तिवाद झाला. ज्यावेळेस दहा जे ग्राउंड आयोग तपास अधिकाऱ्यांनी सांगितले होते किंवा मांडले होते त्याचं अवलोकन केलं असता त्यापैकी आठ मुद्दे जे होते ते पूर्वीच्या रिमांड रिपोर्टमध्ये होते आणि ते आठ मुद्दे कन्सिडर करूनच पूर्वीच्या न्यायालयाने त्यांना तीन दिवस पी सी आर दिला होता. पुन्हा रिपीट आठ मुद्दे त्यांनी मांडले आणि त्याच्यानंतर दोन मुद्दे असे मांडले की यांचं प्रशासनावर, प्रशासनामधले जे काही स्टाफ आहे त्यांच्यावर कंट्रोल होतं आणि त्याचा आम्हाला तपास करायचा आहे. आणि हा त्याच्याबद्दल आम्ही असं सांगितलं हा मुद्दा होऊ शकत नाही, कारण सध्या जे आहे आम्ही कस्टडीमध्ये आहे आणि त्यांना काय तपास करायचा आहे तो हॉस्पिटलमध्ये करायचा आहे, त्यामुळे त्याच्याशी आमच्या कस्टडीचं काय गरज नाही. आणि त्याच्यानंतर दहावा मुद्दा त्यांचा जो होता की आता सत्तावीस लोकांनी, सत्तावीस स्टाफ लोकांनी या महिलेविरुद्ध तक्रार दिलेली आहे आणि त्याचा आम्हाला तपास करायचा आहे. त्याच्याबद्दल आम्ही न्यायालयाला असं सांगितलं की सत्तावीस नाही, तुम्ही सत्तावीस जणां सत्तावीसशे जणांचे तपास तक्रारी घ्या, तपास करा, परंतु आमच्या कस्टडीची गरज काय? कारण आणि या अशी बाजू मांडली की ह्या दहा मुद्द्यामध्ये असा एकही मुद्दा नाही आहे की ज्या मुद्द्याशिवाय हिचा तपास अशक्य होता. हे दहा मुद्दे जे आहेत त्याच्यासाठी कस्टडीची गरज नव्हती मुळात, तरी यांना न्यायालयाने पूर्वी तीन दिवस कस्टडी दिली होती, ती सफिशियंट होती. आता पुन्हा वाढवण्याची वाढवा वाढवत येऊ नये अशी न्यायालयाने आम्ही विनंती केली. आमचा युक्तिवाद, सरकारी वकिलाचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने दोन दिवसाची वाढीव पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
अ, तुम्ही कोर्टात जे आहे अ, युक्तिवाद करताना ना अ, कोर्टाने जे आहे ईमेलचं हे केलं होतं आणि ईमेलमधनंच माफीनामा वगैरे काय काय अ, समोर आलं होतं.
नाही, माफीनामा ईमेलमधून असं म्हणलेलं नाही होतं. तो सतरा तारखेला जो आम्ही मेल पाठवला होता, या महिलेने जो मेल पाठवला होता त्याच्याबद्दल न्यायालयाने विचारलं तो जप्त केला का, तर त्याच्याबद्दल तपास अधिकाऱ्यांनी सांगितलेलं तो जप्त केलेला आहे.
माफीनामा कशाचा होता?
माफीनामा म्हणजे सतरा तारखेला जो ईमेल पाठवला त्याच्यानंतर ह्या महिलेला डॉक्टर साहेबांनी बोलून घेतलं होतं हॉस्पिटलमध्ये, ती समजूत काढली होती. त्यावेळेस तिनं माफी मागितली, मी जो ईमेल पाठवला सतरा तारखेला तो मी भावनेच्या भरात पाठवला होता आणि माझी चूक झाली, मला माफ करा माफ करा असा तो ईमेल इंग्लिशमधून टाईप केलेला होता आणि त्याच्यानंतर ही घटना घडली.
म्हणजे ही गृहकलाचं जे चर्चा ज्या होत्या त्या गृहकलाच्या बाबी समोर आल्या नाहीत अजून सुद्धा कोर्टात.
त्या ग्रह नाही, ग्रहकला ग्रहकलाबद्दल काहीही बाजू तपास अधिकाऱ्याच्या रिमांड रिपोर्टमध्ये दिसून आलेले नाही.
म्हणजे तुमचे जे पक्षकार जे आहेत,
आमच्या पक्षकारांचं म्हणणं पूर्वीपासूनच आहे, हा गृहकलाचाच भाग आहे, पण मला निष्कारण आज गोवण्यात आलेला आहे.
मग तुमच्या पक्षकारांनी आता तो मुद्दा कोर्टात समोर आणलाच नाही.
नाही, तपासाचा भाग जो आहे तपास अधिकाऱ्याचा आहे. हे तपास अधिकाऱ्या तपास अधिकाऱ्याने तपास करण्याचा भाग आहे. गृहकलह काय होता अथवा नव्हता, जो आम्ही म्हणतोय तो बरोबर आहे का नाही, पण त्याच्याबद्दल सुद्धा काय आलेलं नाही.
चिठ्ठीचा मुद्दा जे आहे, डॉक्टरांची जे चिठ्ठी सापडली, त्या चिठ्ठीमध्ये काय काय होतं, त्याच्यात चिठ्ठी अजून कोर्टात समोर आलेली नाही.
चिठ्ठी न्यायालयासमोर आता येत नसते, कारण ती फॉरेन्सिकला पाठवलेली असणार आहे तपासणीसाठी. ती चार्जशीट बरोबर दाखल होईल.
अक्षरचं फॉरेन्सिक अक्षर तपासलं,
तेच अक्षर तपासणीसाठी, म्हणजे डॉक्टर साहेबांचे अक्षर आहेत का अथवा नाही याच्यासाठी ते पाठवलं जातं.
आता दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळाली, त्याच्याबद्दल काय आहे?
ती न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य आहे. न्यायालय न्यायालयाने जे सफिशियंट वाटलं, योग्य वाटलं, तो निर्णय न्यायालयाने दिला.
आर्थिक गैरव्यवहार गैरव्यवहार देखील तिथे चर्चा केली होती,
आर्थिक गैरव्यवहार हा तपास अधिकाऱ्याच्या रिमांड रिपोर्टमध्ये कुठेही नव्हता, परंतु सरकार वतीनं तो मुद्दा मांडला, तो मी खोडून काढला, कारण तपास अधिकाऱ्याचं कुठेही म्हणणं नाही की आर्थिक गैरव्यवहार वगैरे झालेला आहे. आणि आर्थिक गैरव्यवहारचा जर विषय असता तर या प्रकरणाला पूर्ण विषयच वेगळा झाला असता ना. अपहाराची केस वेगळी आणि अपहारामुळे डॉक्टर साहेब आत्महत्या करतील, मग ही स्टोरी जर आली तर हा तर नवीन विषय होतो, तो विषयच नाही.
तर परंतु मानस कन्या होती त्यांची, म्हणजे अनेक वर्ष दोन हजार आठ पासून ते तिथे नोकरीला होते, डॉक्टरांचा विश्वास होता भरपूर त्यांच्यावर, तरी देखील त्यांनी एका मेलवरती आत्महत्या करू शकतील का कसं काय?
हो, त्यांचाही हीच गोष्ट पटण्यासारखी नाही. हे म्हणजे हे कोणालाच पटण्यासारखं नाही की एका मानसकन्या आपण म्हणून ठीक आहे, पण एक कर्मचारी, प्रख्यात मेंदू विकार तज्ञ जे आपल्या महाराष्ट्रात प्रसिद्ध होते, कर्नाटकामध्ये प्रसिद्ध होते, आणि त्यांची मेंटॅलिटी तुम्ही काय असणार आहे बघा, किती स्ट्रॉंग असणार आहे, कितीतरी रुग्णावर उपचार केला असेल, असा माणूस एक नोकराच्या मेलवरती आत्महत्या करेल ही गोष्ट कोणालाही पटण्यासारखी नाही. आणि त्याच्यामुळेच जी आत्महत्या झाली आहे ती बरोबर आहे, ती का झाली आहे ती बाब समोर येणं गरजेचं आहे. तो तोच युक्तिवाद आम्ही मांडतोय की आम्हाला सत्य परिस्थिती येऊ दे, पण आम्हाला निष्कारण गुन्ह्यात बोलू नका.